नमस्कार, मी संपदा सावंत बित्तंबातमीत आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. ज्यांच्या सुरेल सुरात संपत्ती आहे आणि ज्यांच्या नावातही संपदा आहे अशा सुप्रसिद्ध गायिका संपदा माने. संपदा माने यांना नुकताच पुणे गायन समाजातर्फे नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मंडळी, आज आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुम्हाला एवढा मोठा बालगंधर्व पुरस्कार मिळाला, तर तुम्हाला काय वाटतं, प्रतिक्रिया काय तुमच्या?
Thank you. खूप आनंद झालाय, एकदम भारावून गेल्यासारखं झालंय. त्यावेळेला पुरस्कार घेताना खूप मोठे अगदी आदरणीय गुरुजन तिथे उपस्थित होते, त्यांच्यासमोर गाण्याची संधी देखील मिळाली. आणि पुणे भारत गायन समाज ही खूप वर्षापासून कार्यरत असलेली संस्था आहे. भास्कर बुवा बखले यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि त्यांच्या वतीनं देण्यात येणारा हा पुरस्कार मिळतोय म्हणजे खरंच मला खूप मी भाग्यवान समजते स्वतःला. आणि या पुरस्काराबरोबर काही जबाबदाऱ्याही वाढतात. त्यानुसार मग पुढे संगीतामध्ये वाटचाल करताना अगदी म्हणजे गुरूंचं मार्गदर्शन घेऊन आणि मगच पुढे जाण्याचा विचार आहे.
या क्षेत्रात यायचं ते लहानपणापासून ठरलेलं का कसं?
खरं तर माझ्या बाबांना गाण्याची खूप आवड होती आणि त्यांना स्वतःलाच गाणं शिकायचं होतं खरं तर, पण व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना शक्य नाही झालं. तर त्यांना असं होतं की मग आता मी नाही करू शकलो तर माझ्या मुलीला तरी करता येऊ दे. सुरुवातीला काही वर्ष मी पोहायचे, स्विमिंग चॅम्पियन आहे मी आणि स्टेट लेवलपर्यंत मी स्विम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तो पोहण्याचा सगळा म्हणजे ते सगळं शिक्षण घेतल्यानंतर अचानकच गाण्याकडे <laughs> वळण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर गायन समाज देवल क्लब नावाची एक खूप नावाजलेली संस्था कोल्हापूरमध्ये आहे, तिथे मी गाण्याच्या शिक्षणासाठी ॲडमिशन घेतलं आणि मग तिथूनच माझा सगळा हा प्रवास चालू झाला. तिथे मी माझं संगीत विशारद, संगीत अलंकार ह्या सगळ्या म्हणजे हे सगळं शिक्षण पूर्ण केलं आणि संगीत अलंकारमध्ये मी भारतात पहिली आले. तर हा सगळा प्रवास कोल्हापुरातून चालू झाला.
सूर नवा ध्यास नवा याचा प्रवास कसा होता तुमचा?
खूप छान अनुभव होता, कारण त्यावेळेला खरं तर कोविडचा सगळा पिरियड चालू होता. आपण सगळेच घरात होतो, सगळी काळजी घेत होतो. पण त्यावेळेला रसिक लोकांना म्हणजे टीव्ही हे एकच अम्युजमेंटचं माध्यम होतं आणि नेमकं त्याच काळात आमचं पर्व चालू झालं, त्यामुळे आम्हाला रसिकांनी खूप प्रेम दिलं. म्हणजे प्रत्यक्ष त्यावेळेला कोणाला नाही भेटता आलं, पण नंतर ऑनलाईन आणि सगळ्या ह्या मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला खूप अजूनही रसिक मायबाप आम्हाला प्रेम देत आहेत आणि तो खूप छान अनुभव होता. मी त्या पर्वाची उपविजेती झाले आणि एकूणच तिथून अजून थोडंसं पुढच्या प्रवासासाठी खरी तर मदतच झाली. एक म्हणतात ना की एक पुश मिळाला थोडासा आणि त्यामुळे आता अजून सगळं चालूच आहे.
मग त्यानिमित्तच पांडू चित्रपटाचं झालं का? कसं आलं गाणं?
हो, म्हणजे त्या वेळेलाच त्या पांडू चित्रपटाचं चित्रीकरण चालू होतं ठाण्यातच आणि विजू माने जे त्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर त्यांची मुलगी आहे, तिला ती नेहमी सूर नवा ध्यास नवा बघायची आणि तिला माझा आवाज आवडायचा. तर विजूदादांनी तिला विचारलं की तुला कोण आवडतं, तर मग तिने नेमकं माझं नाव घेतलं की ही ताई खूप छान गाते. आणि मग विजूदादांनी अवधूत दादांना कॉन्टॅक्ट केलं, कारण त्या पूर्ण चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन अवधूत दादाच करत होता. आणि मग अवधूत दादांनी मला विचारलं की तू गाशील का आणि आपण जरासं गाऊन बघूया. आणि मग त्या पर्वाच्या दरम्यानच त्यांनी थोडंसं माझ्याकडून ते गाणं गाऊन घेतलं. आणि मग पण मला त्यावेळेला असं नव्हतं वाटलं की I was not that serious. मला वाटलं की हां ठीक आहे, होऊन जाईल. आणि पण पर्व संपल्या संपल्या अवधूतदादांचा फोन आला एक महिनाभरातच की आपण गाणं रेकॉर्ड करतोय आणि ठाण्यालाच इथे एका स्टुडिओमध्ये आम्ही ते गाणं रेकॉर्ड केलं. आणि अवधूत दादांबरोबर गायचा अनुभव खूपच चांगला होता, कारण he is a star आणि त्यांचा रेकॉर्डिंगचा अनुभव, त्यांचा एकूणच या क्षेत्रातला अनुभव खूपच मोठा आहे. त्यामुळे मला खूप हे गाणं रेकॉर्ड करताना एस्पेशली मला खूप गोष्टी शिकायला देखील मिळाल्या.
आजच्या शास्त्रीय संगीत आणि नाट्यसंगीताबद्दल काय सांगणार किंवा मुलांना काय देणार, कारण तो कल थोडा कमी होत चाललाय, तर काय मार्गदर्शन द्याल तुम्ही?
खरं आहे, म्हणजे शास्त्रीय संगीत शिकणं किंवा नाट्यसंगीत, तुम्ही म्हणालात नाट्यसंगीतही शास्त्रीय संगीतावर आधारितच गायन प्रकार आहे. पण असं आहे की शास्त्रीय संगीत हा संगीताचा किंवा कुठल्याही गायन प्रकाराचा पाया आहे. त्यामुळं पालकांना जेव्हा वाटतं की आपल्या मुलांनी गाणं शिकावं किंवा गाण्यात करिअर करावं, ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांना वाटत असतील तर त्यांनी शास्त्रीय संगीत पहिल्यांदा शिकवलं पाहिजे आणि त्यांचा काही काळ त्या म्हणजे संगीत शिकण्यामध्ये गेला पाहिजे. हल्ली थोडंसं गाणं यायला लागलं किंवा 1-2 वर्ष गाण्याच्या क्लासला गेलं की लगेच पालकांच्याही अपेक्षा खूप वाढतात की आपल्या मुलांनी
कॉम्पिटिशनमध्ये जावं आणि
मोठ्या रंगमंचावर परफॉर्म करावं किंवा अशा खूप अपेक्षा असतात. तर ते थोडंसं बाजूला ठेवावं काही काळ असं मला वाटतं. आणि प्युअरली चांगला गुरु बघून त्याच्याकडं चांगलं सांगीतिक शिक्षण सुरू ठेवावं. काही काळानंतर या गोष्टी, परफॉर्मन्सेस आणि हे इव्हेंच्युअली करायचंच असतं एखाद्या कलाकाराला. त्यामुळे मला असं वाटतं की पालकांनी देखील या गोष्टींवर लक्ष द्यावं आणि मग तसंच आपल्या मुलांना मार्गदर्शन करावं.
तुमचे गुरु कोण, म्हणजे संगीत क्षेत्रातले आवडते व्यक्ती कोण?
माझे गुरु म्हणजे मी बेसिकली कोल्हापूरची आहे माहेरची. तिकडे द्वारकानाथ पै, विनोद ठाकूर देसाई, शरद बेनाडीकर या तिन्ही गुरुजनांकडे माझं कोल्हापुरातलं शिक्षण झालं. त्याच्यानंतर मुंबईत आल्यावर मग शाल्मली जोशी, पंडित अरुण द्रविड जे किशोरी त्यांचे ज्येष्ठ शिष्य आहेत आणि आता आपल्या ठाण्यातच पंडित सुरेश बापट यांच्याकडे मी पुढचं शिक्षण घेते.
तुम्हाला शासनातर्फे काय सांगायचं आहे की काही मदत किंवा ओव्हरऑल संगीताबद्दल की?
मला खरं तर एक सांगायला खरंच आवडेल, की जी मुलं गाणं शिकायला उत्सुक आहेत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नाहीये, बेताचीच आहे. बऱ्याच शहरांमध्ये चांगले गाण्याचे क्लासेस देखील नसतात. तर तिथपर्यंत चांगला गुरु पोहोचवणं किंवा त्या मुलांनाच मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी गाण्याच्या शिक्षणासाठी काही सुविधा देता आल्या किंवा काही शिष्यवृत्ती देता आल्या, तर खरोखरच म्हणजे आपल्या गायनकलेमध्ये एक चांगली पुढची पिढी तयार होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर हे एकच काय ते निवेदन आहे, की चांगले गाणारे आहेत त्यांच्यासाठी चांगल्या शिष्यवृत्ती आणि त्यांना एक मदत म्हणून काहीतरी आर्थिक पाठिंबा असावा.
रिमिक्सबद्दल काय सांगता? सध्या सध्या रिमिक्स चालू आहे, तर काही काही गाणी बरी वाटतात, काही काही गाणी की हे नको आता आपल्याला, हे रिमिक्स नाही पाहिजे.
हां.
तर काय सांगणार तुम्ही?
खरं तर या विषयात बोलण्याची तशी म्हणजे माझा तो प्रांतच नाही. पण ज्या संगीतामुळे आपल्याला म्हणजे ऐकल्यानंतर देखील त्रास होतो, ते खरं तर म्हणजे तसं कानाला बरं नाही वाटत आहे, तर ते ऐकण्यात काही अर्थच नाहीये. आपली जुनी हिंदी गाणी म्हणू आपण, लता दीदी, आशा दीदी यांनी गायलेली किंवा जुनी मराठी गाणी, ही अजूनही आपल्याला तेवढंच समाधान देतात. म्हणजे एखाद्या वेळेला रेडिओवर किंवा अचानक आपण ते गाणं ऐकलं, तर ती गाणी आपल्याला तितकं समाधान देतात, तितकी अलीकडची गाणी देत नाहीत.
हां.
म्हणजे ते कधी गाणं येतं आणि कधी बाजारातून जातं ते लक्षात येत नाही. पण ही जुनी गाणी किंवा या मोठ्या लोकांनी जे करून ठेवलेलं काम आहे ते अजूनही आपण फॉलो करतोय. तर मला वाटतं की फारसं म्हणजे नवीन क्रिएटिव्ह सगळं झालं पाहिजे हा सगळा मुद्दा आहे. पण त्यातून एक मानसिक समाधान, ते गाणं ऐकल्यानंतरची शांतता ही मिळणं जास्त गरजेचं आहे.
शांतता जास्त गरजेचं आहे. बरोबर. जाता जाता एक झलक तुमच्या आवडीच्या गाण्याची.
नक्कीच, नक्कीच. शास्त्रीय संगीतामध्ये तसे माझे अनेक आवडते गायक आहेत. किशोरी आमोणकर आहेत, अश्विनीताई आहेत, अश्विनी भिडे देशपांडे, आरतीताई आहेत. तर आरतीताईंचंच एक गाणं जे बरंच प्रसिद्ध आहे ते गाण्याचा प्रयत्न करते. मी राधिका, मी प्रेमिका, मी राधिका राधिका मी प्रेमिका. तन श्याम मन श्याम प्राण सखा घन श्याम, तन श्याम मन श्याम प्राण सखा घन श्याम, रंगले जयाचे रंगी मी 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 राधिका राधिका प्रेमिका मी राधिका. Thank you.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून <laughs> मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. आणि बित्तंबातमीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि आज संपदाताईंनी मुलाखत घेतली, आम्हाला खूप छान वाटलं. संपदा संपदा एकत्र भेट झाली. आणि सर्व रसिकांना मनापासून नमस्कार. आणि पुढेही कधी बित्तम बातमीसाठी काहीही करण्याचा योग आला तर मला नक्की आवडेल.
ताईंच्या याच नोटवर आपण इथेच थांबले आहेत. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमासह. नमस्कार.